या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. एक मोठी संधी आलेली आहे 10वी पास पात्रता असलेल्या, म्हणजे किमान 10वी पास बरं का. तुमचं 12वी असेल, तुमची पदवी असेल, तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तरी तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. पदाचं नाव शिपाई आहे, पण फॉर्म खूप सारे भरण्यासाठी इच्छुक विद्यार्थी आहेत, बरेचशा उत्सुकता आहेत आणि आज आपण त्याच्यावर चर्चा करणार आहे. पहिला मुद्दा या ठिकाणी काय माहिती का, प्रमोशन. याचं प्रमोशन काय होतं, कधी होतं, डिपार्टमेंटल एक्झाम होतात का, काय काय आपण आज बघणार आहे ते सांगतो मी तुम्हाला. सगळ्यात महत्वाचं वेतन श्रेणी जी आहे ना ती मी समजावून सांगणार आहे. वेतन श्रेणी एकदम थोडक्यात, पेमेंट कसं, किती, A to Z किती, म्हणजे एक्झॅक्ट पेमेंट किती होणार ते सांगणार आहे. पुढचा मुद्दा इथे तुमचा प्रश्न तुमचे जे आहेत, तुम्ही ज्या कमेंट्स केल्या त्यावर मी घेतोय. IBPS पॅटर्नचा पेपर होणार आहे, किती कठीण राहील, पेपरचं पद शिपाई आहे पण प्रश्न त्या लेवलचे असतील का. त्याच्यानंतर आहे काही जणांचं म्हणणं आहे की याच्यामध्ये काही सेटिंग वगैरे चालते का, काही तर कमेंट्स करून टाकल्या की इथे सेटिंग चालते, भरू नका फॉर्म, खरं आहे का ते, तेही मी तुम्हाला सांगणार आहे. खरं काय खोटं काय. आणखी एक फार महत्वाचा प्रश्न या ठिकाणी आहे, लोकेशन. हे पुण्यामध्येच असणार आहे जॉब की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कोठेही बदली होऊ शकते, हा फार महत्वाचा प्रश्न तुमचा आहे तो. आणि कंत्राटी आहे की परमनंट आहे, 284 जागा ज्या भरणार आहे, कंत्राटी की परमनंट, प्रश्नाचं उत्तर तुमच्या देईल. मुलींना फॉर्म भरता येतो का, उत्तर सांगतोय. मुलाखत आहे का, उत्तर सांगतोय या व्हिडिओमध्ये. कमी वेळेचा आहे, शेवटपर्यंत बघा. ही नवीन बॅच चालू केलेली आहे आणि पहिल्या 100 ऍडमिशनसाठी आपण एक ऑफर आणलेली आहे. 100 ऍडमिशन जे आहेत त्यांना ऑफ 100 नावाचा एक कुपन कोड आणलेला आहे. एकदम कमी फीसमध्ये तुम्हाला लाईव्ह लेक्चर्स, रेकॉर्डेड लेक्चर, सगळ्या विषयांच्या नोट्स आणि टेस्ट पेपर PDF स्वरूपात सगळं भेटणार आहे abhyas katta ॲपवर. ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता. काही जणांना लिंक पाहिजे असेल या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करता येईल. ॲप डाउनलोड करा, त्या ठिकाणाहून डायरेक्ट तुम्हाला भेटेलच. बघा काय काय बघायचं, प्रमोशन बघायचंय, पगार बघायचा आहे, भत्ते बघायचे, नोकरी कोठे, पेपर लेव्हल परमनंट आहे का, सेटिंग चालते का, सगळं सगळं आज दिलखुलास या ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे, थोड्या वेळाचा असणार आहे. बघा पहिला मुद्दा आहे पदोन्नती. फार साऱ्या जणांच्या मनातला प्रश्न, त्याचं उत्तर मी देतोय. पदोन्नती म्हणजे प्रमोशन. आता शिपाई पद आहे, तुम्ही शिपाई म्हणून भरती होणार आहे, तुमचं होणार आहे प्रमोशन लिपिक म्हणून. याच्यातही कनिष्ठ लिपिक म्हणून आधी प्रमोशन होणार, ज्युनियर क्लर्क म्हणतो आपण त्याला, कनिष्ठ लिपिक म्हणून. आणि त्याच्यानंतर पुढचं प्रमोशन आहे ना तुमचं, जर तुम्ही कमी वयात जर त्या ठिकाणी नोकरी लागला असाल तर वरिष्ठ लिपिकच सुद्धा तुमचं प्रमोशन होऊ शकतं. या विभागाबद्दल बोलतोय मी, नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागामध्ये ते प्रमोशन. आणि किती वर्ष, तर 5 ते 10 वर्षाचा अनुभव आल्यानंतर तुम्हाला हे प्रमोशन भेटणार आहे. ओके. आणि त्यासाठी तुमचं 10वी 12वी किमान पात्रता तर असावीच लागणार आहे, त्याशिवाय तुमचं सिलेक्शनच नाहीये. पुढे तुम्हाला कम्प्युटरचं नॉलेज सुद्धा त्या ठिकाणी गरजेचं असणार आहे. ओके, हा अत्यंत महत्वाचा मुद्दा इथे प्रमोशनसाठीचा लक्षात घ्यायचा आहे. पुढचा मुद्दा या ठिकाणी आहे की तुम्हाला विभागीय चाचणी द्यावी लागणार आहे. म्हणजे काय माहिती का, विभागीय मर्यादित परीक्षा असते जिला आपण डिपार्टमेंटल एक्झाम म्हणतो, ती पास झाली <coughs> तरच तुमचं प्रमोशन होईल बरं.
ही डिपार्टमेंटल एक्झाम जर तुम्ही पास झाला नाहीत तर तुमचं प्रमोशन होत नाही, लक्षात ठेवा. पुढे मग रिक्त पदं आहेत का हे सुद्धा महत्वाचं असतं. गुणवत्ता यादी असते, वरिष्ठांचे अहवाल असतात, सिनियरिटीनुसार त्या ठिकाणी तुमचे प्रमोशन्स होत असतात. म्हणजे तुम्ही डिपार्टमेंटल पास झाले म्हणजे लगेच होईल असं नसतं, सिनियरिटी लिस्ट असते आणि नंतर मग वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक किंवा कार्यालयीन सहाय्यक नावाचं पद सुद्धा या ठिकाणी, त्यालाच कार्यालयीन सहाय्यक असं म्हटलं जातं, त्या पदावर तुमचं प्रमोशन होत असतं. पुढचा मुद्दा या ठिकाणचा जो घेतोय तो अत्यंत महत्वाचा आहे, पगार किती मिळणार. आता एक वेतन श्रेणी दिली, तुम्ही जाहिरात वाचा, त्या जाहिरातीमध्ये ना तुम्हाला वेतन श्रेणी दिली आहे S1 15,000 ते 47,600. ही काय भानगड आहे हे तुम्हाला कोणी समजून सांगणार नाही. मी त्या सेवा जे नियम आहेत त्याच्यातून हे काढलेलं आहे, तुम्हाला ते सांगतोय, माहीत असलं पाहिजे. आता ही जी वेतन श्रेणी आहे ना, ही तृतीय किंवा चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांसाठीची एक प्रारंभिक वेतन श्रेणी आहे. म्हणजे शिपाई पद असेल, स्वच्छता निरीक्षक पद असेल, स्वच्छक नावाचं, चपराशी असेल, स्वच्छ म्हणजे शिपाई का सफाई कामगार असतं ते, यांच्यासाठी ही वेतन श्रेणी आहे. बघा याच्यामध्ये मूळ वेतन काय असतं बघा, S1 मध्ये ना मूळ वेतन आहे ना 15,000 हे तुमचं एकदम तुम्ही जॉईन होणार ना तेव्हा बेसिक असणार, बेसिक म्हणतात त्याला, बेसिक पे म्हणतात त्याला. बघा त्याला एक शब्द आहे बेसिक पे. पण पगार तितका भेटतो का नाही बघा काय, तुम्ही जेव्हा वाढत जाईल ते 47,600 पर्यंत ते वाढत जाणार रिटायर होईपर्यंत. पण याच्यामध्ये वार्षिक वाढ होत जाते. तुमचं ते 15,000 सुरुवातीला आहे ना दर वर्षाला 500 ते 1000 रुपये दरवर्षी त्या ठिकाणी वाढ होत जाणार. त्याच्यानंतर सेवा कालावधी वाढला की पुढच्या वेतन श्रेण्या त्या ठिकाणी लागू होत जातात. म्हणजे हे 15,000 जे का त्याच्यामध्ये बेसिक पे मध्ये वाढ होत जाते. आता याच्यासोबत काही भत्ते असतात ज्याला आपण अलाउन्सेस म्हणतो. बघा बरं का, शिपाई पदासाठी बोलतोय मी, हे तुम्हाला कोणी सांगणार नाही, मी सांगतोय आणि ऑथेंटिक सांगतोय, एकदम प्रूफ सहित सांगतोय. इथे अलाउन्सेस मध्ये असतो एक महागाई भत्ता, डिअरनेस अलाउन्स, ज्याला डीए असं म्हटलं जातो, जो सरकारद्वारे दिला जातो. 2025 मध्ये तो 42 ते 45% पर्यंत, 50 टक्क्यापर्यंत असू शकतो. दुसरं तुम्हाला हाऊस रेंट अलाउन्स सुद्धा असतो, अलाउन्स असतं, HRA म्हणतात त्याला. तुमची पोस्टिंग कोणत्या ठिकाणी आहे, पुण्यात पोस्टिंग असेल थोडं जास्त असेल, तुमची पोस्टिंग थोडीशी परभणीला असेल थोडा कमी असेल, 8%, 8%, 16%, 24% असा तो HRA असतो. ते अतिरिक्त असतं बरं का, ते 15,000च्या वरती या ठिकाणी महागाई भत्ता त्याच्यात ऍड होईल, त्याच्यानंतर हा घरभाडे भत्ता त्याच्यामध्ये ऍड होईल, त्याच्यानंतर वाहतूक भत्ता त्याच्यामध्ये ऍड होईल, ट्रान्सपोर्ट अलाउन्स ज्याला म्हणतो आपण, नागरी भागात असेल तर 1 ते 2 हजार, ग्रामीण भागामध्ये तो कमी असतो. पुढे इतर काही भत्ते सुद्धा असतात, उत्सव भत्ता वगैरे. उत्साह नाही, उत्साह तुमच्यात असलाही नसलाही तरी तुम्हाला भत्ते भेटायची तेवढीच भेटणार आहे. ओके, बघा आता एकूण वेतनाचं उदाहरण काय, तुम्हाला एक उदाहरण सांगून समजावून सांगतो. हे वेतन तुमचं मूळ वेतन आहे 15,000 रुपये.
महागाई भत्ता आपण धरला 45%, HRA धरला 16%. मग कशा पद्धतीने होऊ शकतं बघा. बेसिक तुमचा 15,000 रुपये तुमचं बेसिक आहे. आता 45% जर DA धरला म्हणजे या 15,000च्या, तर तो या ठिकाणी 6,750 रुपये बघा एका महिन्याला. HRA 16% धरला 2,400 रुपये, TA धरला आपण समजा 1,000 रुपये, असं 25,150 रुपये, म्हणजे जवळपास 25,000 रुपये हे तुमचं सुरुवातीचं वेतन असणार आहे. कालच्या लेक्चरमध्ये सुद्धा हे बोललो होतो, आता डिटेल तुम्हाला कळालेलं आहे. तुम्ही आता कोणाला सुद्धा मस्तपैकी लेक्चर देऊ शकतात पगारावर, काही विषय नाही. पुढचा मुद्दा येतोय की प्रश्न कसे येणार. IBPS स्वरूपाचा हे पॅटर्न या ठिकाणी आहे, शिपाई भरती आहे, IBPS घेणार आहे, सोपे ते मध्यम अशा स्वरूपाची याची एक काठिण्य पातळी असणार आहे, कारण की दहावीची पात्रता या ठिकाणी आहे. दहावी असं नाही मग दहावीच्या ज्ञानावर, दहावी बारावीच्या ज्ञानावर सुद्धा या ठिकाणी ते असू शकतात. बघा मराठीमध्ये तुम्हाला प्रश्न असणार आहे. आता इथे वेगवेगळ्या पद्धतीचे, आता इथे तुम्हाला 25 प्रश्न असणार आहे मराठीचे. ओके, सोपे ते मध्यम प्रश्न असतील, मग त्यामध्ये समानार्थी विरुद्धार्थी शब्द, वाक्यरचना, शुद्ध शब्द, म्हणी, वाक्प्रचार हे सगळं असणार आहे. एक उदाहरण दिलंय प्रकारचा विरुद्धार्थी शब्द, याचं मी डिटेल सगळं गाणे वाजवणार आहे, ती बिंदास्त राहा. इंग्रजी आहे, इथे सुद्धा सोप्या पातळीचे प्रश्न असतील. Synonym, antonyms, fill in the blank, sentence correction, simple grammar, tense, preposition, आर्टिकल्सवर प्रश्न असतील. याच्यात काही ॲडिशन टॉपिक सुद्धा येतील, ते पुढच्या लेक्चर्समध्ये मी कव्हर करेल. इथे बघा तुम्हाला करेक्ट वर्ड सांगितलं, he dash dash to school every day. आता इथे जो हा एव्हरी डे आला ना, त्याच्यावरून तुम्हाला या ठिकाणचं क्रियापद ओळखायचं आहे. ओके, एव्हरी डे म्हणजे वर्तमान काळ आहे, मग तो इथे तृतीय पुरुषी सर्वनाम आहे, थर्ड पर्सन, म्हणून तो GOES goes येणार, ते तुम्हाला कळायला पाहिजे. पुढे सामान्य ज्ञान आहे. सामान्य ज्ञानामध्ये काय येणार आहे बघा, तुम्हाला विषय कोणते, त्यामध्ये चालू घडामोडी हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. 6 महिने म्हणतो मी, 8 महिन्याचे सुद्धा असू शकतात. महाराष्ट्र भारताचंच GK असू शकतं, चालू घडामोडी असू शकतात, भूगोल आणि इतिहास तुम्हाला करायचा आहे, राज्यघटना करायची आहे, स्वातंत्र्य संग्राम करायचा आहे, योजना करायची आहे, क्रीडा करायची, पुरस्कार करायचे, हे सगळं तुम्हाला करायचं आहे. तुम्हाला विज्ञानावर सुद्धा काही प्रश्न या ठिकाणी येऊ शकतात. ओके, विज्ञानावर सुद्धा प्रश्न तुम्हाला येऊ शकतात. संगणकावर एखादा प्रश्न येऊ शकतो. पुढे गणित बुद्धिमत्तेवर तुम्हाला सरासरी असेल, टक्केवारी असेल, गुणोत्तर प्रमाण असेल, घड्याळ, कॅलेंडर, गणिती संच, number series, missing number, coding decoding, रक्तसंबंध, दिशा असे काही टॉपिक्स असतील. याच्यात अजून ॲडिशन टॉपिक मी घेत राहणार आहे लाईव्ह स्वरूपात, रेकॉर्डेड. तुम्हाला जी बॅच चालू आहे ना त्याच्यात सगळं भेटेल. ओके, बिंदास्त्र एक जनरल सांगतोय तुम्हाला, फक्त एक तुम्हाला एक आयडिया यावी, ज्यांच्या डोक्यामध्ये प्रश्न होते त्यांचं हे व्हावं. आता इथे पुढचा मुद्दा जो आहे, काही प्रश्न तुम्ही जे विचारलेले आहेत, मुलींना फॉर्म भरता येतात का, महिलांना फॉर्म भरता येतात का? यस, सरळ सरळ मुलींना आरक्षणच आहे 30%. दुसरा मुद्दा या ठिकाणी विचारला, मुलाखत असणार का? एका शब्दात उत्तर नाही.
तिसरा मुद्दा तुम्ही विचारला जॉब लोकेशन. बघा, बऱ्याच जणांना काय वाटतं ते जाहिरात आहे तिथे पुणे लिहिलंय. आता पुण्याला त्याचं हे मुख्यालय आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये नोंदणी आणि मुद्रांक विभागाचे ऑफिसेस आहे. तुम्हाला ऑल महाराष्ट्र कोठेही जॉब भेटू शकतो, जावं लागू शकतं. हा, ज्यांचे स्कोअर चांगले आपापल्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी चान्स जास्त असणार आहेत. त्याच्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे तो म्हणजे हे कंत्राटी पद आहे की परमानंट आहे. बघा, ही परमानंट भरती आहे. परमानंट असं मराठीत त्याला लिहितात तुम्ही. ओके, हे वरचं लिहितं खालचं देण्याची गरज नाही. परमानंट म्हणजे हे कंत्राटी नाहीये, हे शुद्ध शुद्ध सरकारी जॉब आहे हा. काय, त्यामुळे इथे तुम्हाला माहिती आहे हाय क्वालिफाईड लोक सुद्धा फॉर्म भरणार आहे. आणि लाजायचं नाही, बेरोजगार राहिल्यापेक्षा चांगलं आहे ते. ओके, कामाचं स्वरूप काय मी तुम्हाला सांगितलं, तो व्हिडिओ तुम्ही व्हायरल केला त्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला आवडला तो. सेटिंग चालणार का? माझं उत्तर आहे नाही. बघा, IBPS नावाची कंपनी या ठिकाणी ही परीक्षा घेते आहे. असं काही चालणार नाही. आणि तुमच्यातले जेवढी व्हिडिओ बघतायत, कोणाला जर कोणी जर काही म्हटलं की असं असं आहे, हा जॉब लावून देणार आहे, त्याची लगेच तिथे हेल्पलाईन नंबर असतो त्या विभागाच्या वेबसाईटवर, तिथे तक्रार करायची आहे. असं काही होणार नाही, ते झालं नाही पाहिजे म्हणून आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे. त्याच्यामुळे प्रॉपर अभ्यास करणारे विद्यार्थी मित्रच या ठिकाणी सिलेक्ट होतील. तुम्हाला आजूबाजूला सांगतात बघा, जे अभ्यास करणार असतात का ते सांगतील अरे सेटिंग राहते, सगळे भरले जातात पद, खाली कमेंट्स येतील. पण प्रॉपर ओरिजिनल अभ्यास करून तुमच्यातले खूप सारे जण या ठिकाणी या पदावर जॉईन होणार आहे, हे मी आत्ता सांगतो. ओके, त्याच्यामुळे बिनधास्त राहा, अभ्यास करा, प्रामाणिकपणा दाखवा. 100% तुम्हाला या ठिकाणी प्रॉपर सरकारी नोकरी प्रामाणिकपणे मिळवण्याची संधी आहे. Abhyas Katta ॲप आहे, नोंदणी आणि मुद्रांक शुल्काची नवीन बॅच सुरू झाली आहे, खूप सारे जण जॉईन झाले, तुम्ही जॉईन होऊ शकतात. हा व्हिडिओ आवडला असेल आपल्या मित्रांना, मैत्रिणींना आणि जवळच्या लोकांना शेअर करा. धन्यवाद.